प्रकरण सध्या खूपच चर्चेत आलेलं पाहायला मिळतंय. हे प्रकरण सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. पुण्यातील मुळशी येथे राहणाऱ्या वैष्णवीने हुंडाच्या छळासाठी आत्महत्या केल्याची घटना समोर आली. हे प्रकरण इतकं पेटलं कारण छळाचा आरोप असणारे आरोपी हे राजकीय क्षेत्रात कार्यरत होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचे राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने केलेली ही आत्महत्या असल्याने राजकीय क्षेत्रातही खळबळ माजली आहे. याच दरम्यान मृत वैष्णवीचे आरोपी पती, सासू सासरे, नणंद, दीर यांना अटक करण्यात आली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्येचा सध्या जोरदार तपास सुरू असलेला पाहायला मिळतोय. हे प्रकरण आता इतकं पेटलं आहे की यावर अनेक कलाकार मंडळी हे प्रतिक्रिया देत आहे. वैष्णवीच्या मृत्यूची झळ ही आता सिनेविश्वातही उमटू लागली आहे. अभिनेता हेमंत ढोमेने पोस्ट शेअर करत दोषींना कठोर शिक्षा देण्याची इच्छा व्यक्त केली. या पाठोपाठ आता आणखी एका अभिनेत्याने वैष्णवी प्रकरणावर संताप व्यक्त केला आहे. हा अभिनेता म्हणजे पुष्कर जोग. वैष्णवी प्रकरणात पोस्ट शेअर करत पुष्करने संताप व्यक्त करत म्हटलं आहे की खूप लाज वाटते जे काही महाराष्ट्रामध्ये घडतंय. आधी स्वारगेट प्रकरण, आता वैष्णवी. आपल्या भगिनी सुरक्षित आहेत का? आता एका मुलीचा बाप म्हणून भीती वाटते. पोस्ट टाकली.